सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक अकरा एप्रिल रोजी केंद्रीय राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांनी वाडा तालुक्यात अनेक गावांना दौरा केला. वाडा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, मंगेश पाटील, केशव पाटील, दिलीप पाटील, भरत जाधव, धनंजय चौधरी, अमित शिर्के, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव, वासुदेव पाटील, महेंद्र पाटील तसेच अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाडा तालुक्यात अनेक गावांना दौरा करून विकास कामांची चर्चा केली. लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, नागरिकांना मार्गदर्शन केले. नागरिकांमध्ये कपिल साहेबांबद्दल आनंदाचे वातावरण पसरले होते. लोकांनी चांगला प्रतिसाद देऊन कपिल पाटील साहेबांचे जंगी स्वागत केले.